नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
धुळे जिल्ह्याचा अभिमान कैलासवासी डॉक्टर अस्मिताताई प्रतापराव दिघावकर माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री कल्याणराव देवरे यांना महाराष्ट्र शासन आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित. देऊर बुद्रुक, तालुका धुळे, जिल्हा धुळे. शिक्षण क्षेत्रातील मोलाच्या कार्याची दखल घेत महाराष्ट्र शासनाचा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले राज्य आदर्श शिक्षक पुरस्कार धुळे जिल्ह्यातील देऊर बुद्रुक येथील कैलासवासी डॉक्टर अस्मिताताई प्रतापराव दिघावकर, देऊर बुद्रुक, तालुका जिल्हा धुळे माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री कल्याणराव देवरे यांना महाराष्ट्र शासन यांच्या वतीनं पुरस्कार प्रदान करण्यात आला. मुंबईत पार पडलेल्या भव्य समारंभात राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या शुभहस्ते शालेय शिक्षण मंत्री माननीय दादाजी भुसे, राज्यमंत्री शालेय शिक्षण माननीय डॉक्टर पंकज भोयर तसेच आयुक्त शिक्षण माननीय सचिंद्र प्रताप सिंह यांच्या उपस्थितीत हा मानाचा महाराष्ट्र शासन पुरस्कार प्रदान करण्यात आला. या बहुमानाने कैलासवासी डॉक्टर अस्मिताताई प्रतापराव दिघावकर माध्यमिक विद्यालय देऊर बुद्रुक व धुळे जिल्ह्याचा शैक्षणिक लौकिक अधिक उज्ज्वल झाला आहे. कैलासवासी डॉक्टर अस्मिताताई प्रतापराव दिघावकर माध्यमिक विद्यालयाने शाळेचे नाव धुळे जिल्ह्यामध्ये लौकिक केलं आहे. या शाळेत अनेक विद्यार्थ्यांनी येथे शिक्षण घेऊन उच्च पदावर भरारी घेतली आहे. कैलासवासी डॉक्टर अस्मिताताई प्रतापराव दिघावकर माध्यमिक विद्यालय देऊर बुद्रुक येथील शाळेची दखल घेऊन महाराष्ट्र शासनाने मुख्याध्यापक श्री कल्याणराव देवरे यांना हा महाराष्ट्र शासन पुरस्कार बहाल करण्यात आला. हा पुरस्कार केवळ वैयक्तिक सन्मान नसून कैलासवासी डॉक्टर अस्मिताताई प्रतापराव दिघावकर माध्यमिक विद्यालयाचा असून संपूर्ण धुळे जिल्ह्याच्या शैक्षणिक प्रगतीचा सन्मान आहे. प्रतिनिधी आर टी आहेर, नाशिक, महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.